शेतकरी, दिव्यांग, मेंढपाळ, आदिवासी बांधव आणि सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नावर प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात हक्क यात्रा काढण्यात आली आहे. रायगड अलिबाग इथे आज बच्चू कडू यांच्या नेतृत्वात भव्य सभा पार पडली आहे. जिल्हाध्यक्ष सचिन साळुंके यांच्या नेतृत्वाखाली दमदार आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी बच्चू कडू यांनी शेतकरी, मेंढपाळ, मच्छीमार, आदिवासी बांधवांसह सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांना न्याय देण्यासाठी हक्क यात्रा काढली असल्याचं सांगितलंय. ओला दुष्काळ जाहीर करा, शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, अतिवृष्टीत घोषित सरकारच्या पॅकेजवर देखील बच्चू कडू यांनी टीकास्त्र सोडलंय. यावेळी प्रबोधनात्मक गीतांनी वातावरण प्रफुल्लित झालं. या सभेला रायगड, कोकणासह राज्यभरात हजारो दिव्यांग बांधव, शेतकरी, मच्छीमार, मेंढपाळ आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
नाही, खरं तर गरिबांचं मरण व्हावं आणि गरिबावरच श्रीमंती वाढवावी अशी एकंदरीत व्यवस्था आहे. मुंबईची ओळख काय होती? गिरणी कामगारांची होती, मच्छीमारांची होती. आता मा मुंबईची ओळख काय झाली तर ते उद्योगपत्यांची ओळख होत आहे, नेत्यांची ओळख होत आहे. प्रचंड बिल्डर लोक त्या सगळ्या कामगारांना मूठमातीत घालून जिच्या ज्या जमिनीवर कामगाराचं पोट भरायचं त्या जमिनीवर उद्योग उभे केले, पण कामगारच गायब केले. अर्थात उद्योग आले नाही पाहिजे अशातलं मत नाही आहे, पण ते ज्यांना ज्यांनी त्या मुंबईची ओळख दिली ते कामगार आहे कुठं, त्यांचे काय हाल आहे? या देशानं पंच्याहत्तर वर्षामध्ये कधी विचारच केला नाही. आज मच्छीमार जो पारंपरिक आहे त्याचे काय हाल आहे, त्याची काय आर्थिक व्यवस्था आहे, त्याची गरिबीची टक्केवारी वाढली, मोठी झाली, कमी झाली का वाढली, हे तपासण्याचं काहीच आम्हाला राजकारणी लोकांना पडलेलं नाही. आणि म्हणून ते सगळं ही हक्काची लढाई, गरिबाचे हक्क काय, कष्टकऱ्यांचे हक्क काय, मच्छीमारांचे असन, दिव्यांगांचे असन, तुमच्या मेंढपाळांचे असेल, शेतकऱ्याचे, मजुरांचे असेल, कामगारांचे आहे, हे सगळे हक्क आता हक्कहीन झालेले लोक आहे. आणि म्हणून हे हक्क परिषद आपण घेतो आहे. आणि महाराष्ट्रभर माझे आता सगळे जिल्हे झाले, चार पाच जिल्हे झाले, आता ह्या आठ दहा दिवसात दिवाळीच्या आत पूर्ण करणार. आणि मो नागपूर म्हणजे मुंबईनंतर नागपूर आता जाम करू, जिथे मुख्यमंत्री राहते त्यांच्या होम जिल्ह्यातच आम्ही आंदोलन करणार आहोत.